माझे नाव रेणू प्रशांत जांभूळकर. महिला दिनानिमित्त मी हिरकणी ह्या स्त्रियेचे वेशभूषा करून आली आहे. ज्याला ज्या ज्याला एक स्त्री म्हणून आई समजली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला एक स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला एक स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा नामदेव झा नामदेव झाला आणि ज्याला एक स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा शिवबा राजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवबा राजा. स्वराज्यात स्त्रियांचा मान बाणा पार होता. स्वराज्यात स्त्रियांचा मान बाणा पार होता. स्त्रियांच्या रक्षणासाठी, संरक्षणासाठी शिवराय सतत प्रयत्न करत राहायचे. मी एकदा आपल्या नियमितपणे दही नियमितपणे दूध घेऊन रायगडावर जात होती जात होती. त्या दिवशी माझे दूध विकले गेले नाही. जेव्हा मी रायगडा रायगडाच्या दरवाजापाशी आली तेव्हा ते दरवाजे बंद झाले आणि ते पहा पहारकरी म्हणू लागले की शिवरायांच्या आदेशानुसार सायंकाळी बंद झालेले दरवाजे नंतर सकाळीच उघडायचे. मी चिंतेत पडली आणि त्या पहारकरांना म्हटले की माझे मूल रडत असेल, मला प्ली मला कृपा करून घरी जाऊ द्या. त्यांनी म्हटलं की शिवरायांच्या आदेशामुळे आम्ही तुम्हाला घरी जाऊ देत नाही. त्यांना पण खूप दया आली होती. मी रायगडाच्या टोकाशी टोकापाशी आले तेव्हा तिथे एक गड होते, ते ते टेकडी होती. ती उतरून गेल्यावर आमचे गाव म्हणजेच उकुसरे आले, उकुसऱ्यात पोहोचत होते. मी ते टेकडी पार करायचा निश्चय केला आणि आपल्या पोरासाठी मी ते टेकडी पार केली. तिथे खूप काटेकुटे होते. मला त्याच्या वेदना समजत होत्या, पण माझे मूल घरी घरी होते, ते रडत असणार या मला त्याला दूध पाजायचे होते, म्हणून मला खाली जावेच लागले. जर मी सकाळची सकाळच्या प्रतीक्षा केली असती तर मला खूप वेळ झाली असती. म्हणून मी ती टेकडी उतरली आणि आपल्या मुलाकडे गेले. जेव्हा ही बातमी शिवरायांना कळ कळली तेव्हा त्यांनी मला रायगडावर बोलावून माझे सत्कार केले. धन्यवाद.